नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सहा सप्टेंबरला गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. अनंत चतुर्दशी त्या दिवशी आहे. तर गणपती बाप्पाचं विविध नियमाने आणि अगदी सोप्या पद्धतीने विसर्जन कसं करायचं, विसर्जन करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कारण बघा, आपण गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्याच्यामध्ये प्राण आणलेला आहे, तर विसर्जन पण नियमानेच झालं पाहिजे, तरच आपल्याला या संपूर्ण दिवसाचं फळ मिळत असतं. आणि विसर्जनानंतर गणपती बाप्पाच्या ठिकाणी आपण जे काही नारळ, तांदूळ, सुपारी ज्या ठिकाणी सर्व गोष्टी ठेवल्या होत्या त्याचं काय करायचं, विसर्जनाची योग्य पद्धत काय आहे, नियम कुठले पाळायचे आहेत, पूजेतल्या सगळ्या वस्तू काय करायच्या, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच बघा, अचानक सुतक विटाळ आला तर काय करावे हे देखील माहिती तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, आपण गणपती बाप्पा जे बसवले आहेत तर त्यांची आपण रोज पूजा करतोय, सकाळ संध्याकाळ आरती करतोय, तर विसर्जन हे पण नियमाचे झालंच पाहिजे. तर सगळ्यात पहिलं विसर्जनाच्या वेळेत वेळेस त्यांच्यातलं आपल्याला प्राण काढायचं असतं. तर बघा, ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे सहा सप्टेंबरला, त्या दिवशी शनिवार आहे. तर विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी छान बाप्पांची रोज जशी दिवा अगरबत्ती लावून धूप दीप लावून आपण पूजा करतो, आरती करतो, त्यानंतर जे काही प्रार्थना वगैरे करतो त्या सगळ्या करायच्या आहेत. प्रसाद गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद करायचा आहे. त्या दिवशी शक्यतो पंचखाद्य केलं जातं. याचसोबत गणपती बाप्पाचे आवडते मोदक करायला विसरू नका. तर छान नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. बाप्पांची मोठ्याने छान सगळ्यांनी मिळून आरती करायची आहे. घरामध्ये वातावरण अगदी छान ठेवायचं आहे आणि बाप्पांची आरती वगैरे झाल्यानंतर एकदा आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. आपण अगदी साध्या भोळ्या मनाने जे काही मनामध्ये आहे ते म्हणू शकतो की हे गणराया, तू विघ्नहर्ता विजय मिळवणारा आहेस, तू विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहेस, तर त्यामुळे तू ज्ञान प्रसन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सर्व कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नाचा तू नेहमी सर्वनाश कर. पूजा विधी करताना माझ्याकडून अनवधाने चुकीने काही नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर देवा मला क्षमा कर, त्याच्यासाठी मी ही क्षमा प्रार्थना मागत आहे. मी ज्ञानाने तुझी जी पूजा केली कृपया करून ती मान्य करून घे, माझ्याकडून झालेल्या चुकासाठी मला माफ कर. मी केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील हीच मी अपेक्षा करते. आणि नंतर हातामध्ये अक्षदा घ्यायचा आहे, एक फूल टाकायचं आहे. मी स्क्रीनवर तुम्हाला मंत्र देते, तर तो मंत्र म्हणायचा आहे. हा गणपती विसर्जनाचा मंत्र आहे किंवा कुठलीही पण पूजा शक्यतो आपण उत्तर पूजा करतो तर त्यावेळेस म्हटला जातो मंत्र आहे. ओम यातु देवगणाः सर्व पूजा मांदाय मामकी इष्टाका काम समृद्धम पुनरपि पुनरागमनायाचा याचा अर्थ असा आहे की सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्मा विष्णू आहेत, ज्या ठिकाणी त्यांचा वास आहे त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रस्थान व्हावं. मी या पूजेमध्ये ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून ते हातामध्ये जे आपण अक्षदा आणि फूल आहे तर ते तुम्हाला बाप्पावर टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण बाप्पामधला आता प्राण काढलेला आहे असा याचा अर्थ आहे. ठीक आहे. आणि मग जागीच मूर्ती तुम्हाला थोडीशी हलवायची आहे. आता बघा, ही सकाळी आपली आरती झाली, अशा प्रकारे आपण मूर्ती वगैरे हलवली. आता तुम्ही डेकोरेशन वगैरे काढायची प्लीज घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हात लावायचा नाही. या दिवशी पंचखाद्याचा नैवेद्य केला जातो. पंचखाद्यामध्ये खारी खोबरं, खसखस, खडीसाखर आणि खवा. ख शब्द ख अक्षरापासून सुरू होणारे पाच पदार्थ आहे. याचं मिश्रण म्हणजे पंचखाद्य असतं. काही ठिकाणी त्याच्यामध्ये किसमससुद्धा टाकले जातात आणि म्हणजे बघा थोडेफार प्रकारे वेगवेगळे असतात, पण पंचखाद्याच्या नैवेद्याला जास्त महत्त्व आहे. नाही काही जमलं नाही, मोदक दाखवले, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी पण चालतं. आणि बाप्पांना जाताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची असते. म्हणजे काही तुम्ही एक खाण्याचा पदार्थ, लाडू म्हणा, पेढे म्हणा देऊ शकतात. विविध विसर्जन कसे करावे याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की पहा. अनंत चतुर्दशी म्हणजे गणपतीचं विसर्जन. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर जी तांब्यामध्ये सुपारी आहे, जी गणपती बाप्पा म्हणून आपण समोर विड्याच्या पानावर सुपारी ठेवली आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ ठेवलेली आहे. गणपतीची जी सुपारी ठेवली होती त्यांच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत. दिवा आहे, त्या तुम्ही समई लावलेली असेल किंवा तुम्ही दिवा लावलेला असेल त्याच्यामध्ये तेल काही, त्यांच्यामध्ये वात आहे, कलश आहे, त्याच्यामधील पाणी आहे, कळशावरचं नारळ आहे, गणपती बाप्पांना आसन दिलेला जो कपडा आहे तो सुद्धा आहे. अशा बऱ्याच वस्तू आहेत की गणपती विसर्जन झाल्यानंतर या वस्तूचा योग्य तो असा आपण वापर केला, योग्य तो उपयोग केला तर त्याचे सकारात्मक प्रभाव जे आहेत ते अगदी वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये राहतात. तर ज्या दोन सुपारी आहेत, जी कळशातली सुपारी आहे ती काढायची, ती स्वच्छ पुसून घ्यायची, ती वाळवायची, सुकवायची, तशीच ओली ठेवायची नाही, वाळवायची. आणि यांच्यानंतर जे कोणतं तुम्ही आता व्रत करतात किंवा पारायणला तुम्ही कलश वगैरे मांडतात तर त्या कलशामध्ये पाण्यामध्ये जी अजिमा आपण सुपारी टाकतो ना, तर ही सुपारी तुम्ही वापरू शकतात कायम. आणि जर तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये ही टाकू शकतात. आणि जी गणपती स्वरूप सुपारी होती ते देखील तुम्ही इतर पूजेमधील नंतर वापरू शकतात किंवा नसेल वापरायची तर निर्माल्यामध्ये टाकू शकतात. आता दिवा जो आहे तर तो बघा, या दिवशी गणपती विसर्जन झालेला आहे, पण असं म्हटलं जातं की अनंत चतुर्दशीची पूर्ण दिवस गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात असतातच. सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत म्हणून किंवा बऱ्याच ठिकाणी वाळू दिली जाते, तर ती वाळू आपण येथे त्या जागेवर ठेवतो जेथे बाप्पांची मूर्ती ठेवली होती, कारण सूक्ष्म रूपात गणपती बाप्पा आहेत. मग या दिवशी जो समोर दिवा लावलेला असतो तो आपल्याला शांत करायचा नाही आहे, म्हणजे सगळ्यांना कळणाऱ्या भाषेत तो विझवायचा नाही, हाताने वगैरे विझवायचा नाही, तो शांत करायचा नाही, तो सत तसाच राहू द्यायचा. वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून तेल टाकून अनंत चतुर्दशीच्या दिवशी दिवसभर तो दिवा जो आहे तो ठेवून राहू द्या, कारण त्या दिवशी गणेश तत्व जे आहे ते आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये बाप्पा आहेत. विसर्जन झालं म्हणजे बाप्पाचं विसर्जन झालं असं नाही, त्यांच्यामुळे तो दिवस तसाच राहू द्या. भलेही तो रात्रभर तसाच ठेवा राहील किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत राहील, जोपर्यंत त्यातलं तेल संपत नाही, तो दिवा आपोआप शांत होत नाही तोपर्यंत तो दिवा तसाच राहू द्यायचा आहे. आणि दिवा शांत झाल्यानंतर त्याच्यातली वात वगैरे असेल तर ती आपण निर्माल्यामध्ये टाकायची. तो दिवा स्वच्छ वगैरे करून आपण नंतर तुम्हाला जेथे कुठे वापरायचा तेथे तो तुम्ही वापरू शकतात. आता येथे ते म्हणजे कळशातली पाणी, तर तुम्हाला एखाद्या आंब्याचं पान किंवा एखादं फूल घ्यायचं आहे आणि त्या कळशातलं पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापासून तुमच्या सगळ्या घरामध्ये ते तुम्हाला शिंपडायचं आहे पाणी. आणि उरलेलं पाणी जे आहे ते तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला टाकायचं आहे, पण तुळशीला अर्पण करायचं नाही. ही चूक बरेच जण करतात आणि ही चूक तुम्ही करू नका. आता त्याचबरोबर जी पानं नागवेलीची वगैरे आपण गणपतीची जी सुपारी ठेवली होती त्याच्या खाली ठेवलेली होते किंवा कळशावर जे पान वगैरे ठेवले होते तर ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि जे तांदूळ आहेत, आता गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली ठेवलेले तांदूळ आहेत किंवा जी सुपारी आपण ठेवली होती त्यांच्या खाली ठेवलेले जे तांदूळ आहेत याचे तुम्हाला तीन चार पद्धतीने तुम्ही वापर करू शकतात. पहिलं म्हणजे की हे जे तांदूळ आहेत तुम्ही गोळा करा आणि त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही भात बनवणार आहात किंवा काही बनवणार आहात तर या तांदळामध्ये अजून तांदूळ टाका आणि त्याचा भात बनवा आणि घरातील सर्वांनी तो गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्रसाद म्हणून तुम्ही तो ग्रहण करा. तुम्ही तो खाऊ शकतात किंवा या तांदळामध्ये अजून थोडे तांदूळ मिसळून याचा काहीतरी गोड पदार्थ तुम्ही बनवू शकतात, तो खाऊ शकतात. तिसरी पद्धत म्हणजे याच्यातले थोडे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे टाकू शकतात. थोडे आपले जे साठवणीतले तांदूळ आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही ते तांदूळ टाकू शकतात. याच्या मागे भाव काय की माझ्या घरामध्ये धान्यामध्ये बरकत राहावी, कायम माझ्या घरात बरकत राहावी धान्यामध्ये, म्हणून ते थोडेसे तांदूळ धान्यामध्ये टाकायचे असतात. याच्यानंतर पुढचं म्हणजे की तुम्ही थोडेसे पक्ष्यांना टाका, तुम्ही थोडेसे धान्यामध्ये टाका आणि थोडेसे तुम्ही त्या दिवशी स्वयंपाक करताना त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करताना त्याच्यामध्ये अजून तांदूळ बनवून त्याचा प्रसाद बनवून पण म्हणजे तीन ठिकाणी आपल्या सगळ्याच गोष्टी प्रसाद म्हणून पण आपण खाल्ले किंवा आपण थोडेसे साठवणीच्या पण टाकले आणि पक्ष्यांना पण टाकले. हे तिन्हीही याच्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता नदीवरून जर तुम्हाला दगड दिले असतील, चार दगड दिलेले असतील तर त्याचं काय करायचं? त्याच्याही अगोदर जर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की लगेच ती जागा स्वच्छ करायची नाही, लगेच ते डेकोरेशन आहे किंवा जे मखर तुम्ही गणपती बाप्पासाठी लावलेलं आहे तर ते काढायचं नाही, कारण या दिवशी गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात आहेत. तर दुसऱ्या त्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला जे डेकोरेशन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, जागचं पाट चौरंग जे काही असेल ते सगळं उचलायचं आहे. लगेच त्याच दिवशी अनंत चतुर्थीच्या दिवशी उचलायचं नाही, ही चूक करू नका. का आपल्या हातानेच मग आपण आपल्याला दोष लावून घ्यायची, एवढी सेवा वगैरे करायची आणि थोड्या गोष्टीसाठी की चला लगेच गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की साफसूफ वगैरे करा, असं करू नका. त्या दिवशी तशीच ती जागा राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी साफ वगैरे सगळं करायचं आहे. आता जे कपडा आहे गणपती बाप्पाच्या खाली आपण चौरंगावर किंवा पाटावर ठेवलेला होता तर तो कपडा जे देवघरामध्ये आपण वस्त्र हंतरतो बघा, देव ठेवण्यासाठी वगैरे खाली, तर तो कपडा तुम्ही वस्त्र हंतरण्यासाठी देवघरामध्ये वापरू शकतात किंवा तुम्ही तो स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर देव साफ करण्यासाठी चांगला कॉटनचा वगैरे तो लाल कपडा असेल तर देव वगैरे साफ करण्यासाठी तुम्ही ते वापरू शकतात. पण बऱ्याच वेळेला जे वेलवेटचे वगैरे असतात त्या कपड्यांचा वापर जो आहे तो आपण परत परत करू शकतो. आणि नदीवरून आणलेले जे खडे आहेत, चार खडे तुम्ही तुमच्याकडे किती दिले जातात तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण अनंत चतुर्थीच्या दिवशी मखर काढणार नाही, त्या जागेवर ठेवलं, मग दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण मखर वगैरे का उचलणार, त्या डेकोरेशनवर वगैरे काढणार, तर त्यावेळेस ते चार दगड आहेत ते आपल्याला घराच्या चारही कोपऱ्यात चार दगड ठेवायचे आहेत, कारण एक रक्षण कवच म्हणून आपण हे करू शकतो. हा त्यामागचा आपला भाव आहे. बघा, तुम्हाला वाटत असेल आता माझा भाव मी या पद्धतीने करते की चार कोपऱ्याला चार दगड ठेवते, एक भाव की गणपती बाप्पाचा आशीर्वाद, त्याचं संरक्षण कवच जे आहे ते आपल्या घराला राहील म्हणून. आणि आपण जे म्हणतो ना की चारही दिश दिशांनी नकारात्मकता किंवा चारही दिश दिशांनी भरभराट, चारही दिशांनी सुख तर सुख, समृद्धी, भरभराट आपल्या घरात येऊ, पण नकारात्मकता आली तर चारही दिशेला ते चारही दगड जे रोखून ठेवतात होतील ते आपल्या घरात येऊ देणार नाहीत. हा भाव म्हणून ते दगड तसेच ठेवायचे आणि पुढच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पा बसले त्यावेळेस ते विसर्जन करायचे, नदीत टाकायचे आणि दुसरे तुम्ही ठेवायचे, या पद्धतीने करू शकतात. फ्लॅट असेल तर चार कोपरे ठेवा, आले तर ठेवा, नाही तर देवघरात ठेवा. सर्वात महत्त्वाचा जो कलशावर नारळ ठेवला होता त्याचं काय करायचं, तर असं म्हटलं जातं बघा, जी गणेश चतुर्दशी अनंत चतुर्दशी जो आपण कलश मांडला आहे त्यावर नारळ ठेवलेला आहे, तर ते नारळ घरामध्ये प्रसाद म्हणून फोडून नाही, कारण त्याच्यामध्ये दहा दिवसामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल जे काही संकट असतील ते त्या त्याने ओढून घेतलेले असतात त्या नारळाने आणि त्याच्यामुळे ते ना आपण खाऊ नये. ते नारळ जे आहेत गणपती बाप्पाचे विसर्जन करताना सोबतच निर्माल्यामध्ये आपल्याला ते विसर्जन करायचं आहे. किंवा तुमचं स्वतःचं शेत असेल, आजूबाजूला मोकळी जागा असेल तर एखादा खड्डा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ते दाबून द्यायचं आहे. पण हे प्रसाद म्हणून खाऊ नये असं म्हटलं जातं. शेवटी बघा तुमच्याकडे काय केलं जातं तुमच्या घरामध्ये वगैरे त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण गणपतीचा नारळ खाऊ नये असं विसर्जन करावं असं म्हटलं जातं. कारण आपण गणपती बाप्पांना बघा संकटनाशक किंवा विघ्नहर्ता असं म्हणतो. आमच्यावरचे संकट तू दूर कर, विघ्न दूर कर. मग ते विघ्न जे असतात ना ते सगळ्या नारळामध्ये बाप्पा आपल्या आपल्यावरचे आपल्या कुटुंबावरचे घरातील घेतात असं म्हटलं जातं. बघ.